सर्व मराठ्यांची एकजूट पाहायला मिळते. मध्ये संपूर्ण महाराष्ट्रातला गरजवंत मराठा या ठिकाणी एकत्र आलेला पाहायला मिळतोय. प्रत्येकाच्या मनामध्ये संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्याविषयी प्रचंड आदर आहे आणि प्रत्येक जण या ठिकाणी आल्यानंतर दादांना या ठिकाणी लांबून पाहत आहे करू नये अशी ही विनंती योद्ध्याला केली जाते. पण दादा उपोषणावरती ठाम आहेत आणि आपणही सध्या पाहतोय Antarvali सराटीतलं हे अपडेट आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रभर सध्याचं अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करतोय. आणि नक्कीच मला वाटतंय आपल्यापर्यंत हे सर्व लाईव्ह जर पोहोचत असेल तर आपण इतर बांधवांपर्यंत सुद्धा शेअर करूया आणि गरजवंत मराठ्यांचा लढा आपल्या या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर पोहोचवण्याचं काम आपण करतो आहोत.
Jarange Patil तुम आगे बढ़ो, Patil तुम आगे बढ़ो.
सध्या Antarvali सराटीतली ही अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करतो आहोत.
Jarange Patil तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
पाऊस सध्या प्रचंड पाऊस या ठिकाणी झालाय. पावसामुळे रस्ता अडवण्यात आलेला आहे, तो सुद्धा आपण अपडेट पाहतच असाल. पण आताच अपडेट आपल्याला या ठिकाणी तो देतोय आणि Manoj Jarange patil या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत आणि पाटलांच्या उपोषणाला सध्या या ठिकाणी प्रत्येक जण या ठिकाणी या लढ्यामध्ये अनेक महिला तरुण सुद्धा या ठिकाणी सहभागी होताना पाहायला मिळत आहेत.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? लढेंगे, जीतेंगे, लढेंगे, जीतेंगे.
सध्या अनेक जण Antarvali सराटीमध्ये या ठिकाणी येत आहेत. आपण पाहतोय Antarvali मध्ये अनेक जण सध्या येत आहेत. महिला सुद्धा असतील, तरुण सुद्धा या ठिकाणी येत आहेत.
एक मराठा
आपल्यापर्यंत आवाज व्यवस्थित येईल, एकच मिनिट.
या नागपूरचा पोपट काय म्हणतोय?
मराठ्यांना आरक्षण नाही म्हणतोय. थांबा थांबा, एकच एकच देतो माहिती. असं लगेच आपण या ठिकाणी पाहतो आहोत Antarvali सराटीमधून अनेक महिला सुद्धा या ठिकाणी येत आहेत आणि सध्या जर बघितलं तर कुठून आला, काय वाटतं आजची परिस्थिती Antarvali सराटीची बघितल्यानंतर?
अ, नमस्कार, ॲडव्होकेट बालुशा माने. आम्ही पूर्ण वकिलांची टीम आज Antarvali येथे आलेलो आहोत, कारण घास जात नाही ही परिस्थिती आहे. आज जरी आम्ही हजारो किलोमीटर जरी दूर असलो अंतरवालीपासून तरीसुद्धा कुठंतरी ही झळ आहे ती आमच्यापर्यंत पोहोचत आहे आणि ती पावली जात नाही दादांची परिस्थिती. आज दिवसभर आम्ही इथं आहोत तेव्हा आम्ही पाहिलेलं आहे की म्हणजे दादा जरी उपाशी असले तरी त्यांनी सर्वांना ते जेवायला घालत होते. आम्ही इथला अन्नदान सोहळा सुद्धा पाहिला. म्हणजे या माणसाला बोलायचंच काय, जे इतिहास घडवणारी माणसं कधी इतिहास विसरूच शकत नाहीत आणि इतिहास घडवणारी माणसं ही इतिहास घडवूनच राहतात. महाराष्ट्राचा इतिहास आहे आणि महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये अगदी शेतकऱ्याच्या मुलानं आज पूर्ण महाराष्ट्र हादरवून सोडलेला आहे. मागणी फक्त काय हो आमची मराठ्यांची, एकच मागणी आहे की आम्हाला लवकरात लवकर आरक्षण द्या. आणि चाळीस वर्षापासूनची मराठा समाजाची मागणी आज त्या मागणीला कुठं तर रंगरूप येत आहे, परंतु अगदी मराठा समाजाचा या सरकारनं फुटबॉल केल्याचं आपलं दिसतंय आणि हातामध्ये काहीच राहत नाहीये. दादांनी उपोषण करायचं तर किती, आज मी अंतरवालीत आल्यानंतर मला हर हजारो नवयुवक तरुण दिसतात आहे की ज्यांची खूप तळमळ आहे की नाही आरक्षण जरी आम्ही दादा म्हणताल तसं, आता कसं Patil म्हणतात तसं, आणि ते मला मनापासून जाणवतंय. म्हणूनच आज Antarvali सराटीला आलेलो आहोत. रात्री आम्ही अडीचपर्यंत आझाद मैदानामध्ये होतो. पुण्याची टीमला आम्ही जॉईन केलं.
तिथे सुद्धा सरकारने आम्हाला शंभूराजे देसाई भेटले आणि आम्हाला रिटर्न पाठवलं. आज मुख्यमंत्र्यांनी सांगितलं बैठ बैठक देतोय. आपण आता पाहतोय की जवळपास चार वाजत आलेले आहेत, अजूनही मुख्यमंत्र्यांनी भेट दिलेली नाहीये. याचा अर्थ दादांनी करायचं तर काय? आणि या समाजाने आता या सरकारला धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे. वाईट एवढंच वाटतं राव की हा माणसं स्वतःचा जीव जाळतोय तो कुणासाठी, आणि प्रत्येकाने याचं योगदान आपल्याला लक्षात आलं पाहिजे.
सापडला का ते?
तर मिळेल ना मिळेल, परंतु एक विश्वास दादांनी आमच्यामध्ये दिलेला आहे, तो म्हणजे आम्ही मराठा, दादांनी आम्हाला एकत्र आणलेला आहे. सो एवढंच मी या प्रसंगी बोलेल.
अरे काय अडकलंय.